नमस्कार प्रेक्षकांनो, tharla tar mag या मालिकेमध्ये येणारे एपिसोड आता खूपच जबरदस्त आपल्याला टर्निंग पॉईंट दाखवणार आहेत. तर इकडे मधुभाऊंनी सायलीला हिंट दिल्यावरती सायली इकडे एकच विनंती केली असते, सगळ्यात पहिलं रविराजांना इकडे बोलाव. आता मधुभाऊंनी रविराजांना का बोलावलंय, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता रविराजांना काय असं सत्य सांगितलं, हे सगळं सगळं आपण प्रेक्षकांनो आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. प्रेक्षकांनो, खरं तर आता मधुभाऊंना भेटायला आली आहे सायली, पण मधुभाऊंचा तो आता म्हणजे जो मास्क आहे ना ते कोणीतरी काढून ठेवला आहे, ऑक्सिजन मास्क. त्यामुळे मधुभाऊंची तब्येत आता खूपच एकदम खालावलेली असते. सायली म्हणते, मी जेव्हा भेटले तेव्हा मधुभाऊंची तब्येत स्टेबल होती आणि इतके दिवस येऊन येऊन तिला आता समजलं आहे की इकडे म्हणजे लवकरात लवकर त्यांनी कशी काय प्रोग्रेस होतीये किंवा ते मॉनिटरवरती काय काय दाखवतात. पण आज ज्या वेळेला ती इकडे आली त्यावेळेला मग आता मॉनिटरवरती आपल्याला दाखवले की सायली पाहते मधुभाऊंची तब्येत खूपच क्रिटिकल दाखवत होती. सायली ताबडतोब डॉक्टरांना फोन लावते आणि इकडे बोलावून घेते. खरं तर तिला माहीतच नाही आहे की मधुभाऊंना आपल्याला काहीतरी सांगायचे आणि त्याच कारणासाठी मधुभाऊंची ही तब्येत अशी क्रिटिकल झाली. त्यामुळे सायली आता ते सगळं बघते आणि त्यानंतर विचार करते प्रेक्षकांनो की हे असं का होत आहे. मधुभाऊंनी आता ते डॉक्टरांना बोलावल्यावर इकडे डॉक्टर येतात, ते सांगतात कोणी मास्क काढला काहीच कळत नाही आहे. आणि त्यानंतर आता लगेचच इकडे सायली डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर तब्येत क्रिटिकल आहे असं म्हटल्यावरती ताबडतोब अर्जुनला कॉल करते. अर्जुनला कॉल करून ती सांगते, तुम्ही ताबडतोब या, मधुभाऊंची तब्येत बरी नाही आहे असं आता डॉक्टरांनी सांगितलंय. असं म्हटल्यावर इकडे आता सांगायला लागतो अर्जुन, तुम्ही काळजी करू नका, मी लगेच येतो. बरं, तोपर्यंत इकडे घरामध्ये वेगळाच ड्रामा. घरामध्ये सदाशिव मैनावती हे आता सगळ्यांची माफी मागत असतात. सगळ्यांना घरामध्ये समजलेलं आहे की त्यांनी चोरी केली आणि चोरीच्या आणि त्या गुन्ह्यामध्ये ते जेलमध्ये सुद्धा आहेत. असं म्हटल्यावर मग आता हे समजल्यावर लगेच आता इकडे पूर्ण आजी म्हणते, हे बघा, प्रत्येक वेळेला तुम्ही चोरी करता, प्रत्येक वेळेला असं करता, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय आणि आमच्यापेक्षा जास्त तुमच्या सायलीला त्रास होतोय आणि त्यामुळे तुम्हाला समजत नसेल तर सुधारा. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलीला किती त्रास होतोय म्हणून तुम्ही सुधारा ना. असं म्हटल्यावर आता इकडे ते म्हणतात, नाही नाही, पुन्हा आम्ही असं कधीच करणार नाही. तोपर्यंत इकडे अर्जुन सांगतोय पूर्ण आजीला की मी खरं सांगू तर सायलीचा फोन आलाय, मधुभाऊंची तब्येत खराब आहे, आता नेमकं काय झालंय ते बघायला मी तिकडे जातो. आणि आजी म्हणतात, तुला काही मदत लागली तर आम्हाला कॉल कर. इकडे मैनावती सांगते, माफ करा आम्हाला पूर्ण आजी प्लीज. पूर्ण आजी म्हणते, बस करा तुमचे नाटक, बरेचसे व्याप आहेत, उगाच या सगळ्यामध्ये ना आम्हाला अडकवण्याचा तुम्ही प्रयत्न करूच नका. असं म्हणत आता पूर्ण आजी हे सगळं बोलत असताना इकडे अर्जुन धावत पळत हॉस्पिटलला प्रेक्षकांनो येतो. इकडे सायलीने विचारून झालेलं असतं. सायली विचारते मधुभाऊंना, मधुभाऊ प्लीज माझी फरफट थांबवा, मला सहन होत नाही आहे. काही झालं तरीसुद्धा ना मला आता हे खरं खरं काय ते कळलंच पाहिजे. मधुभाऊ लवकरात लवकर आता इकडे तुम्ही सांगा, तर तुम्हाला काय माहिती आहे माझे आईवडील कोण आहेत? प्रेक्षकांनो, मधुभाऊ हालचाल करतात, तितक्यात डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात त्यांची तब्येत बिघडली नाही तर त्यांच्या तब्येतीत सुधारणा आहे. आता मात्र सायली प्रचंड खुश होते, पण तितक्यात तिला जाणवतं की मधुभाऊ काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यावर आता सायली म्हणते काय बोलायचे का तुम्हाला मधुभाऊ? तर आता मधुभाऊ हात हलवतात, रविराज रविराज असं बोलायला लागतात. यावरती मग आता ती म्हणते काय रविराज काकांना तुम्हाला भेटायचं? यावरती मधुभाऊ म्हणतात हो, डॉक्टर म्हणतात पॉझिटिव्ह साईन आहे, त्यांना जर काही सांगायचं असेल, त्यांच्या मनात काही गोष्ट असेल तर आत्ता या सगळ्यामध्ये इकडे पटकन समोर आले तर ते बरं होईल. चांगलं आहे, तुम्ही लवकरात लवकर रविराज कोण आहे त्यांना बोलावून घ्या. त्यानंतर प्रेक्षकांनो आपण असं बघतो इकडे सायली मधुभाऊंच्या इथे बसते, तोपर्यंत डॉक्टरांनी त्यांना मास्क लावलेला असतो. सायली पाहते इकडे म्हणजे रविराज येण्याची वाट. ती अर्जुनला कॉल करत असते आणि तुम्ही निघाला नसलात तर आत्ताच्या आत्ता रविराज काकांना घेऊनच या असं ती म्हणते. डॉक्टरांनी सांगितलंय की आता मधुभाऊ बरे होत आहेत, ते स्वतःहून सांगतायत की म्हणजे ते लवकरात लवकर रविराजांना घेऊन या असं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो पण मधुभाऊ तुझ्याशी बोलण्याऐवजी रविराज काकांना घेऊन यायला सांगतील. यावर सायली म्हणते हो अर्जुन सर, तुम्ही लवकरात लवकर या ना, काहीतरी आहे. म्हणजे मी ज्या वेळेला त्यांना म्हटलं ना की सदाशिव लोखंडे माझे आईवडील आहेत का, त्यावेळेस मग आता इकडे त्यांनी सांगितलं की नाही म्हणून त्यांनी मान हलवली अशी नाही म्हणून, बाकी मला त्यांनी काहीच सांगितलं नाही. पण तुम्ही लवकरात लवकर जा, इकडे आलात ना म्हणजे आपल्याला काहीतरी करता येईल, रविराज काकांना घेऊनच या. अर्जुन म्हणतो सायली तू बिलकुल चिंता करू नकोस, मी येतो तिकडे असं म्हणत आता अर्जुन येण्यासाठी प्रेक्षकांनो निघालेला असतो, पण येताना रविराजांना भेटायला निघालाय. इकडे पूर्ण आजीला खूप आनंद झालेला आहे आणि ती सांगते अर्जुन एक काम कर ना, चल मी सुद्धा येते तुझ्यासोबत मधुभाऊंना भेटायला, मी त्यांना सुद्धा पाहून घेईल असं म्हटल्यावर मग लगेच आता इकडे पूर्ण आजीला घेऊन अर्जुन निघालाय. पहिले रविराजांच्या घरी. इकडे आल्यावर अर्जुन म्हणतो सिनियर लवकर चल. यावर रविराज म्हणतात काय झालं अर्जुन, मधुभाऊ शुद्धीवर आलेत का? ज्या वेळेला रविराजांना सांगितलं जातं त्यावेळेस रविराजांना खूपच मोठा धक्का बसतो आणि ते म्हणतात काय, मधुभाऊंनी मला बोलावले? यावरती अर्जुन सांगतो हो, आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठं आहे, तू लवकरात लवकर चल, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना नेमकं काय बोलायचं आहे सगळं एकदा बघून घेऊ, म्हणजे काय आहे ते आपल्याला समजेल. असं म्हटल्यावर मग फायनली आता रविराज प्रतिमा सांगते मी सुद्धा येते मधुभाऊंना भेटायला, मला सुद्धा इच्छा आहे. एकदा तर मधुभाऊंची भेट झाली होती पण त्यावेळेला मधुभाऊ म्हणजे मला काही आठवत नव्हते.
पण आता मी त्यांना बघणार आहे, भेटणार आहे. खरं तर तुम्ही माझ्या दोन्ही मुलींना सांभाळलं, पण संस्कार करताना एकीवर मात्र कमी पडलात. ही मधुभाऊंची चुकी नाही आहे, कारण तिच्यातच दोष असणार ना. पण आपण एकदा जाऊन तिकडे येऊया. मग प्रतिमा, रविराज आणि पूर्णाजी हे तिघंजण अर्जुनसोबत हॉस्पिटलला जायला निघतात. आणि मग काय प्रेक्षकांनो, मधुभाऊंना पुन्हा एकदा आता हे लावण्यात येतं तो म्हणजे मास्क. कारण थोड्या थोड्या वेळामध्ये त्यांना शुद्ध येते, थोड्या वेळामध्ये त्याची शुद्ध हरपते. मग त्यानंतर प्रतिमा तिकडे येते. सगळेच मग आता म्हणतात, कल्पना, प्रताप सगळेच आलेले असतात की मधुभाऊंनी रविराजांना का बोलावलं, कोणालाच ही गोष्ट कळत नाही. सगळेच धावत पळत तिकडे येतात. त्यानंतर डॉक्टर म्हणतात शुद्धीवर आलेले आहेत, लवकरात लवकर रविराज कोण आहेत त्यांना पाठवा. आता मात्र इकडे आनंद झालाय. एकटे रविराज आता आत निघाले. नक्की मधुभाऊ आपल्याला काय सांगणार, आपल्याला का बोलावलं? तितक्यात तिथे अर्जुन आता डॉक्टरांना विचारतोय की म्हणजे त्यांची तब्येत बरी आहे ना? यावरती ते सांगतात देवीचा चमत्कार आहे, काहीतरी त्यांच्या मनामध्ये गोष्टीची सल आहे आणि ती सल त्यांनी जर का बाहेर काढली तर नक्कीच ते आता लवकर बरे होतील. अर्जुन विचार करतोय त्यांच्या मनात काय असेल, आता सायलीला ते सांगतील, आता मला सांगतील की सिनियरला सांगतील? अर्जुनला हा प्रश्नच पडला. डॉक्टर म्हणतात हे बघा, आपण जरा वाट बघूया, आता ते जेव्हा येतील ना बाहेर त्यावेळेस तुम्हाला सत्य कळेलच. अर्जुन आता खूप हायपर झालेला असतो प्रेक्षकांनो. अर्जुन इकडे विचार करत असतो काय असेल, आपल्याला ठीक आहे का, मधुभाऊ बरे असतील ना, मधुभाऊ बरे होतात ही आनंदाची गोष्ट आहे. फायनली रविराज आतमध्ये आलेले असतात. रविराज आतमध्ये आल्यावरती मग आता त्यांच्यासोबत असणाऱ्या सगळ्या डॉक्टर सांगतात की तुम्ही जा, फक्त रविराज एकटे इथे थांबतील आणि मग मधुभाऊंना काय सांगायचे ते बोलतील. इकडे रविराज तिथेच थांबतात. इकडे प्रेक्षकांनो नागराजपर्यंत ही बातमी पोहोचली. नागराजला समजले की मधुभाऊ शुद्धीवर आलेत, आता ते माझ्याबद्दल सांगतील. मधुभाऊंना नागराजबद्दल सांगण्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट ही असते की त्यांना सांगायचं ते म्हणजे आपली लोखंडे फॅमिलीबद्दल आणि सायलीबद्दलचं जे काही सत्य. मग त्यामुळे वेगळंच त्यांचं काहीतरी चाललेलं असतं आणि यांचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना प्रेक्षकांनो नागराज कॉल करतोय आणि जर का इकडे थेरड्यानं माझं काही सांगितलं ना, महिपत माझ्यासोबत तूही आलास, या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकाल. ही गोष्ट आता तू लक्षात ठेव, म्हणून मी तुम्हाला जे सांगतोय ते लवकरात लवकर करा. त्या म्हाताऱ्याने त्याचं तोंड उघडायच्या आधी तुमच्या माणसांना तिकडे पाठवा. महिपत म्हणतो अरे हे जरा आधी सांगायचं होतं ना, ऑलरेडी आता तुझा तिकडे भाऊ पोहोचलाय, तो तिकडे पोहोचल्यावरती आता मी काय करू? यावर नागराज म्हणतो मला काहीच माहीत नाही आहे, पण तुम्ही ताबडतोब जा. असं म्हटल्यावर महिपतची माणसं हॉस्पिटलमध्ये पोहोचली. बरं, आता महिपतची माणसं हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर इकडे तोपर्यंत रविराज आता हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी आलेले असतात. प्रियाला ही गोष्ट कळाली आहे आणि हा थेरडा आता काय सांगणार म्हणून ही सुद्धा टेन्शनमध्ये येते. फायनली तो क्षण आलाय ज्या क्षणाची प्रेक्षकांनो आपण वाट पाहत होतो.
इकडे रविराज प्रेक्षकांनो आतमध्ये आलाय तर मधुभाऊ चक्क त्याला आपल्याकडे असलेला एक फोटो दाखवतात आणि मधुभाऊ बोलण्याचा प्रयत्न करतात. मधुभाऊंना या अवस्थेत बघून रविराज म्हणतात, मधुभाऊ तुम्ही बरे आहात, तुम्ही बरे आहात. यावरती रविराजांना मधुभाऊ सांगतात, मला बोलू दे, जोपर्यंत मला बरं वाटतंय तोपर्यंत बोलू दे. जे मधुभाऊ आता सत्य रविराजांच्या समोर प्रेक्षकांनो सांगत असतात ते सगळं काही भयंकर आहे. मग आता मधुभाऊ सांगतात, खरं तर मला सायलीचं सत्य समजलंय, सायलीच्या आईवडिलांचं सत्य समजलं होतं, याच कारणासाठी मला आता या अवस्थेमध्ये पोहोचवण्यात आलं होतं. असं म्हणताच आता प्रतिमाचा जुना फोटो त्यांच्या हातामध्ये असतो आणि त्यानंतर आता रविराजांना कळतच नाही की प्रतिमाचा फोटो कसा काय यांच्याकडे, आणि त्यामुळे मग ते सांगतात, काय मधुभाऊ तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय, मला खरंच कळत नाहीये मधुभाऊ. ते बोलतात, सायलीची खरी आई. यावरती मग आता रविराज म्हणतात, कसं शक्य आहे मधुभाऊ, सगळ्या गोष्टी क्लिअर करायला लागतात मधुभाऊ. आता जी काही लोखंडे फॅमिली इथे आहे ती लोखंडे फॅमिली एक नंबरची खोटारडी आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता बबलीनं जे काही सांगितले जाते ती बबली मुळातच आता तुमची मुलगी प्रिया आहे. यावर रविराजांना दुसरा धक्का बसलेला असतो प्रेक्षकांनो. आता मधुभाऊंनी पटकन सांगून मोकळं केलंय की सायली तुमची मुलगी आहे, पण नाही ते अर्धवट घुमवून घुमवून सांगतायत, म्हणजे त्यांना धाप लागते, मध्येच त्यांना खोकला येतोय. सांगतात खरं सांगायचा प्रयत्न करतात, जी प्रिया आहे ती आमच्याकडे आली होती, ती म्हणजे त्या आश्रमाच्या मधून बालसुधारगृहाच्या मधून ती आली होती, आम्ही तिला आणलं होतं. खरं सांगू तर बालसुधारगृहामध्ये ज्या वेळेला तिला आणलं, खऱ्या अर्थाने ती चोऱ्या करत होती, चोरटी होती. पण आता सायलीचा अपघात होऊन ती आली होती. त्यानंतर मला जे काही सत्य समजलं ते एका गाठोड्यामध्ये बंद होतं. त्या गाठोड्यामधलं सत्य हे सगळं आता आहे की त्याच्यामध्ये जो फोटो आहे तो तुमच्या घरी असलेल्या तन्वीचा फोटो, पण आता माझ्या सायलीच्या जीवाला खूप मोठा धोका आहे असं म्हणत आता सांगितलं. त्यावरती म्हणायला लागतात, काय बोलताय तुम्ही, सायलीच्या जीवाला धोका आणि ते कुणापासून? असं म्हटल्यावर मधुभाऊ सगळी इत्थंभूत माहिती आता सांगायला लागतात. हे तुम्हाला वाटतं तितकं सोपं साधं नाही आहे. मी जर का हे चार चौघांच्या समोर सांगितलं तर कदाचित या सगळ्यामध्ये आता काहीतरी झालं तरी तुम्हाला म्हणजे तिथपर्यंत सायलीपर्यंत पोहोचवू शकला नसतात, काहीतरी घातपात नक्कीच झाला असता, कोणीतरी काहीतरी प्रकार हा केलेला आहे, त्या प्रकारामुळे माझ्या सायलीचं लाईफ आणि त्या प्रियाच्या आयुष्याला आलेलं आहे. पण हे सगळं एका व्यक्तीचं काम नाही आहे, हे सगळं एका व्यक्तीने केलेलं नाही आहे. मुळातच या सगळ्यामध्ये खूप मोठं महिपतसारखा कोणतरी माणूस इन्वॉल्ड आहे. म्हणून फक्त आणि फक्त तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की या सगळ्यामध्ये आता तुम्ही मुळापर्यंत जाल अशी मला खात्री आहे. आता मात्र इकडे सायली बाळाला काहीच कळू न देता, बाकी कुणालाही कळू न देता तुम्ही या सगळ्यामध्ये लवकरात लवकर आता काम करा असं म्हटल्यावर आता मधुभाऊ परत एकदा बेशुद्ध होतात. रविराजांना आता खूप मोठी माहिती मिळालेली असते.
पण मधुभाऊ यांच्यावरती प्रेक्षकांनो खूप मोठी जबाबदारीसुद्धा आता टाकलेली आहे. त्या त्या कारणास्तव आता मात्र मधुभाऊची जबाबदारी पूर्ण करणं रविराजांचं कर्तव्य. रविराज बाहेर sayli त्यांना विचारते की मधुभाऊ काय बोलले, रविराज काका प्लीज सांगा ना मधुभाऊ काय बोलले. आता रविराज खरं तर आपल्या मुलीला मिठी मारून हमसाहमशी रडायची गरज आहे, पण ते तसं करू शकत नाही आहेत. कारण या सगळ्यामध्ये त्यांना मधुभाऊंनी जे सांगितले ते सत्य महाभयंकर आहे. कोणत्याही परिस्थितीत आता इकडे रविराज काहीच बोलत नाहीत. त्यामुळे ते सांगतात की लवकरात लवकर मी जे काही मधुभाऊला बोललो ते तुला सांगेन, पण आत्ता ती वेळ नाही. रविराजांना काय समजलं, रविराज sayलीला कधी हे सत्य सांगणार? आणि अनेक उत्तरं प्रेक्षकांनो, अनेक असे अपेक्षित उत्तरं आपल्याला जी हवी आहेत ती पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतील. तर tharla tar mag या मालिकेच्या episode review साठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.